मित्रांनो, स्वागत आहे सर्वांना, शुभ सकाळ. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं गराडे या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. मैदानाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गराडे मैदानामध्ये गट क्रमांक आठमध्ये मित्रांनो घाणंदकरांचे आणबान शान बब्या आणि वादळ त्रेसष्ट झिरो झिरो घरचा साज मित्रांनो पळून गटपास झालेला आहे गट क्रमांक आठमध्ये. बकासूरचे अपडेट, त्याचबरोबर तेजा विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा. मित्रांनो, आज विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा पाचवड मैदानामध्ये गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळून डिस्को आणि तेजा ही घरची गाडी गटपास झालेली आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असं तेजाला देखील आणि डिस्कोला स्पीड लागलं, कडेनं पळाला. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये गट क्रमांक बारामध्ये मित्रांनो एक वेगळं चित्र पाहायला मिळालं, ते म्हणजे सगळाच घरचा साज. म्हणजेच तुम्ही विचार केला असेल नक्की काय, तर मित्रांनो आज गट क्रमांक बारामध्ये नाथसाहेब प्रसन्न मोलशेड धुमाळ सुसगाव यांचा घरचा साज महाराज आणि बकासूर आणि ड्रायव्हर होते आपले सर्वांचे लाडके आवडते ड्रायव्हर वैभव ड्रायव्हर सुसगावकर. म्हणजेच हे त्रिकूट खूप दिवसानंतर एकत्र येण्याची प्रेक्षकांची इच्छा होती आणि आज आपल्याला वैभव मा बकासूरच्या गाडीवर दिसले आणि अतिशय सुंदर असं ड्रायव्हिंग, टॉपचं ड्रायव्हिंग आपल्याला पाहायला मिळालं. धन्यवाद मित्रांनो. बकासूर गटपास, महाराज आणि बकासूर.